शक्तिरूपेण संस्थिताः नमस्तस्यै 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 नमो नमः. पुनश्च एकदा लाल मातीतील नवदुर्गांच्या या तिसऱ्या दिनी मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. असं म्हणतात की यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या ठिकाणी नारींचा सन्मान होतो, नारी शक्तीला पूजलं जातं, तिथे साक्षात ईश्वर रममाण होतात. कोकण म्हटलं की कोकणची प्रतिभा. अर्थातच कोकणात अनेक प्रतिभावंत लेखक, साहित्यिक, कलाक्षेत्रातील, नाट्यक्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील आणि राजकीय क्षेत्रातील अशा वैविध्यपूर्ण क्षेत्रामध्ये कोकणातील अनेक प्रतिभावंत व्यक्तिमत्वांनी आपली छाप सोडली. महिला रणरागिणी सुद्धा यात कमी नाही आहेत आणि ह्याच धर्तीवर आपण विशेष भाग आणला आहे लाल मातीतील नवदुर्गा. आज आपल्यासोबत आहेत आजगाव अध्यापक विद्यालयामध्ये गेली कित्येक वर्ष दोन तफ काम करणाऱ्या प्राध्यापिका, सोबतच आपल्या कलाक्षेत्राची आवड जोपासणाऱ्या, रात्रीस खेळ चाले असेल किंवा मर्डर मिस्ट्री चित्रपट असतील, अनेक चित्रपट असतील, त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या भूमिका करत असतानाच आपल्या प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातून त्यांनी इथे ह्या लाल मातीमध्ये अनेक वेब सिरीज साकारलेल्या आहेत. अनेक मोठ्या चित्रपटांची जी निर्मिती झाली ती त्यांच्या सहकार्यामुळे झाली. प्रोडक्शन मॅनेजर म्हणून सुद्धा त्यांनी काही काम केलेलं आहे. अशा प्रतिभा महेश चव्हाण मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, प्रथमतः तुम्हाला आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिनी आपण दुर्गा मातेचा उत्सव जो नऊ दिवस करतोय त्याचा पहिला टप्पा आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्रथमतः मी आपणास विचारू पाहतो की साहित्य असेल, कला असेल किंवा इतर क्षेत्र असेल, महिलांचा आज बोलबाला आहे साऱ्या ठिकाणी. आज राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत, आमच्या सिंधुदुर्गच्या कलेक्टर सुद्धा एक महिला अधिकारी आहेत, सिंधुदुर्गच्या डीवायएस पी सुद्धा आमच्याच या लाल मातीतील नयोमी साटम मॅडम आहेत. महिला ह्या कलाक्षेत्रातील आणि विविध क्षेत्रातील ह्या गाजवतायत ती प्रत्येक क्षेत्रे. आपण सुद्धा शिक्षकी पेशासोबतच नाट्यकला असेल किंवा चित्रपट कला असेल किंवा अभिनय कला असेल ही जोपासली, हे बाळकडू कसं मिळालं?
खरं तर आज दुर्गादेवीच्या निमित्ताने आज तुम्ही माझ्या घरामध्ये आलेला आहात, त्यामुळे पहिल्यांदा तुमचं मी प्रथमतः स्वागत करते. Satyarth News चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही आज माझी एक इंटरव्ह्यू घेण्यासाठी इथं आलात, त्यामुळे मी तुमचे शतशः ऋणी आहे. एक तर तुम्ही जो प्रश्न पहिल्यांदा विचारलात की तुम्हाला हे बाळकडू, पहिला विषय म्हणजे की पहिल्यापासूनच म्हणजे अगदी लहानपणापासूनच की अंगामध्ये ज्या काही कला असतात त्या उपजत कला बाहेर काढण्याचं जे काम केलंय ते म्हणजेच माझ्या आई वडिलांनी. त्यामुळे त्यांना पहिल्यांदा म्हणजे त्यांना पहिल्यांदा नमस्कार करते, कारण या सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या आई बाबांचाच वाटा होता. प्रत्येक क्षणोक्षणी त्यांनी मला जे ज्या ज्या गोष्टी त्यांना वाटल्या की मला हे करावं असं वाटतंय, तर त्यांनी कधीही मला हे केलं नाही की अरे नाही हे नाही करायचं, हे आपलं काम नाही, ह्या मुली. कारण त्यावेळेचा जो काळ म्हणजे आता तुम्हीच बघा किंवा आता मी फिफ्टी वन स्टार्ट इयरमध्ये आहे, तर त्या काळामध्ये त्या गोष्टी तेवढ्या अशा पुढे गेलेल्या नव्हत्या. आणि असं असताना सुद्धा आपल्या मधल्या कला याला वाव देण्याचं काम हे माझ्या बाबांनी आईनी हे केलं. आणि त्यामुळे मी आज सगळ्यांच्या समोर म्हणजे जगाच्या समोर येण्याचं त्यांनी जे केल्यामुळेच मी आतापर्यंत ही सगळी उभी इथे आहे. त्यामुळे बाळकडू हे घरामधूनच होतं, त्यांनाही त्यामध्ये आवड होती. आणि चला सपोर्ट करणं, मुलीला सपोर्ट करणं, मुलाला प्रत्येकजण सपोर्ट करतात पण मुलीला सपोर्ट करणं कधीही आई वडिलांनी मुला मुलींचा पण कधी भेद केला नाही.
नक्कीच खूप मोठी गोष्ट सांगितली की अलीकडे मुलाला हा वंशाचा दिवा समजला जातो, त्याच्यामुळे साहजिकच आई बाबा हे मुलाकडे लक्ष देतात, घरात मुलीकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. पण आता काळ बदलतो आहे आणि आज मुलगी सुद्धा मुलापेक्षा चांगलं काम करू करतायत, याची अनेक उदाहरणं प्रत्येक घराघरात आपण पाहतो आहे. मॅडम, माझा दुसरा प्रश्न असा आहे की महाविद्यालयीन जीवन असेल किंवा कॉलेज करत असताना आणि शिक्षण घेत असताना आपण कशा पद्धतीने नाट्यकला असेल किंवा तुमचे स्टेज शो असतील, सिंगिंग असेल, नृत्यकला असेल, हे कसं जोपासलं?
पहिली म्हणजे पहिली ते चौथी जी काही मराठी शाळा होती त्याच्यामध्ये कसं की लहानपणी कसं सरस्वती पूजन असायचं आणि आता आज आपण हा सांस्कृतिक कार्यक्रम, आणि मग कार्यक्रम म्हटलं की खूप म्हणजे माझं ते म्हणजे सगळ्यात आवडतं विश्व म्हणूया की त्याच्यामध्ये मी लगेच रममाण होऊन जाते की अरे हा आपण हे सगळं म्हणजे गाणी म्हणणं, नृत्य करणं, हा हे सगळं असं म्हणजे अंगातच होतं ते.
सांस्कृतिक कार्यक्रम, हा हम्म. डान्स करणं, हा
फक्त एवढंच की त्याला कुठे दिशा मिळत नव्हती. आणि आपण आज म्हणतो की ह्या गोष्टीला आज आपण टीव्हीच्या माध्यमातून बघतोय की आज एका दिवसामध्ये आयडॉल होतो, म्हणजे हा स्टार होतो.
स्टार होतो. हो.
तर ही सगळी माध्यमं आता झालीत, पण त्यावेळेचा काळ जो आमच्यामध्ये गेला की त्या काळामध्ये आम्ही कुठेतरी गावागावामध्ये जाऊन म्हणजे कॉलेज लेवलला कुठेतरी गावामध्ये जायचं, एखादं हा नाटक करायचं, एखादं एकांकिका करायची, कुठेतरी डान्सचा प्रोग्राम व्हायचा, असं हे सगळं करत करत आम्हाला त्या आवडीतून असं वाटलं की हे कुठेतरी जपत गेलं पाहिजे.
संघर्ष. नाटक करायचं. एकांकिका करायची. हं. अच्छा.
मग एकांकिका स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लागले, मग राज्यस्तरीय स्पर्धांमधून भाग घेतले, त्याच्यामध्ये नंबर्स आले. मग मला वाटलं की हा मी कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीने काम करते आणि हे कुठेतरी टिकवलं गेलं पाहिजे. पण तेवढं इथे तो स्कोप नव्हता. म्हणजे मालवणमध्ये मी माझं बालपण शिक्षण सगळं मालवणमध्ये झालं आणि तिथे राहत असल्यामुळे त्या गोष्टी आता आता मला ज्या वयामध्ये जी गोष्ट मिळायला पाहिजे होती तर ती त्यावेळी मिळाली नाही. कारण आपल्याकडे कसं आई वडिलांचं, हा आई वडील काय म्हणतात, अरे तू शिकली ना, जा नोकरी कर, हा लग्न कर, नोकरी कर, हेच विषय राहतात.
स्कोप हां. बस. एकदा लग्न कर आणि जा.
त्यामुळे छंद जोपासत राहणं आणि ह्या गोष्टीला थोडंसं महत्व कमी दिलं गेलं होतं. पण आज आपण सगळेजण जेव्हा अरे हा चव्हाणांची प्रतिभा असं जेव्हा होतं तेव्हा आज त्यांना पण वाटतं की अरे ही कुठे ते प्राऊड फील होतं की अरे हा ही कुठेतरी आता स्वतःचं एक वेगळं ना विश्व निर्माण केलं.
हं. हं. प्राउड फील होतं. हं. विश्व
दुसरी गोष्ट म्हणजे ज्या आता वयाच्या तीस पस्तीसव्या वर्षी म्हणजे चित्रपटांचा जर विचार केला तर तो खूप उशिरा मला ते स्टेज मिळालं. कारण जेव्हा कोकणात त्या या ह्या गोष्टी यायला लागलेत तेव्हा वाटलं की चला आपण पण इंटरव्ह्यू देऊया, आपण पण काहीतरी करूया असं वाटायला लागलं.
लोकं यायला. हं.
म्हणून मग त्या माध्यमातून मला एक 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 छोटे छोटे म्हणजे आज मी एका म्हणजे एक साधारण दोन तीन पाच मिनिटं मी दिसू शकते स्क्रीनवर किंवा दहा मिनिटं दिसू शकते.
हं.
तो काळ तेव्हा म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला हे पण नव्हतं, कुठेतरी मॉबमध्ये पण काम करत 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 आज मी स्वतः एक ती एक एपिसोडमध्ये बऱ्यापैकी दिसू शकते दहा पंधरा मिनिटं.
हो.
असं म्हणजे स्ट्रगल होता माझा आणि स्ट्रगल मधूनच हे सगळं आज माझं म्हणजे आज मला लोक ओळखतात. रात्रीचा खेळ चालीनी मला एक चांगले मोठं नावलौकिक दिलंय, बाळूमामाच्या नावाने चांगलं, त्याच्यामध्ये पण मी ताईसाहेब करायचे.
खूप मोठं नावलौकिक दिलं. हं. हं, हं.
आणि असं करता करता मला वाटलं की आता मी कुठेतरी हे आर्टिस्ट म्हणून करते, पण आर्टिस्ट करता करता जेव्हा माझ्या तुमच्यासारखे लोक जेव्हा मला तिथं डिरेक्टर वगैरे असे प्रोड्युसर वगैरे जे काही लोक विचारायला लागले की अरे तुमच्याकडे हे लोकेशन आहे का, ते लोकेशन आहे का, हे आपण करू शकतो हा प्रोडक्शनच्या संदर्भात, मग तेव्हा मला वाटलं की अरे मग हे मी करू शकते, म्हणजे हे आपल्याकडे आहे, लोक मला विचारतात काय हरकत आहे करायला, म्हणून मग मी प्रोडक्शनकडे पण वळले की चला छोटं छोटं आपण काम करत करत मी आज वेगवेगळ्या म्हणजे प्रोडक्शनमध्ये पण माझं नाव केलंय.
हं, हं. प्रोडक्शन. क्या बात! केलं.
अल्ल्याड पल्ल्याड सारखा पिक्चर आज सगळ्यांना माहिती की जो आज बऱ्यापैकी नावलौकिक झाला, बऱ्यापैकी त्यांनी एक गाजला.
होय, होय. गाजला. हं.
तसंच मी वैयक्तिक बऱ्याच प्रोडक्शनमधून वेब सिरीज केल्या, बरेच शॉर्ट फिल्म्स केल्या.
वेब सीरीज.
हे सगळं स्वतः करत करत स्वतःच एक युट्यूब माध्यमातून पण काही शॉर्ट फिल्म्स पण बनवणं ते पण सुरू केलं की कुठेही थांबायचं नाही. आता आपण कुठेतरी एका स्टेजला यायचं आणि आपण काहीतरी लोकांना, इथल्या कलाकारांना संधी द्यायची आणि त्या कलाकारांना संधी दिल्यानंतर अरे हा, लोक म्हणतील की अरे हा, आपल्याला इथे हा प्लॅटफॉर्म आपल्याला मिळालेला आहे. बऱ्याच कलाकारांना संधी वेगवेगळ्या शॉर्ट फिल्म, वेब सिरीज, पिक्चरच्या माध्यमातून मी इथे लोकांना दिलेल्या आहेत.
नक्कीच त्यांनी आता एक सुंदर वाक्य वापरलं की आता थांबायचं नाही आणि खरोखरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातली लोकपरंपरा जी आहे, आज दशावतार हा चित्रपट जो दिलीप प्रभावळकर सारख्या एका दिग्गज कलावंतानं आपल्या भूमिकेनं त्या चित्रपटाला चार चांद लावले आणि तब्बल बारा कोटीपेक्षा अधिक गल्ला त्यांनी एका आठवड्यात जमवला आणि ही किमया एक दशावतारी कलावंतच्या पार्श्वभूमीवर दशावतारी चित्रपट दशावतार चित्रपट करू शकतो. मॅडम, तुम्ही अनेक चित्रपटात काम केलं, वेब सिरीजमध्ये काम केलं, पण लक्षात ठेवण्यासारखी किंवा जी भूमिका किंवा एखादी नाट नाटक करत असताना किंवा चित्रपट साकारत असताना त्या भूमिकेत असं वाटतं की आपण ही भूमिका आपली अजरामर आहे किंवा या भूमिकेला तोड नाही किंवा ह्या भूमिकेशिवाय मी चांगली भूमिकाच केली नाही, अशी कुठची भूमिका तुमच्या आवडीची?
खरं तर हा रात्री सखे चालीमध्ये मी एक सेकंड लीड रोलला होते, देविकाची आई म्हणून अभिरामची सासू म्हणून काम करत होते. पण खूप असं वेगळं काम, म्हणजे मुळात मी तशी नाहीये, स्वभाव माझा तसा नाहीये आणि तो मला निगेटिव्ह रोल मला पूर्णपणे आला विरुद्ध, आणि ते मला करताना मजा येत होती की अरे आपण मग ऑब्झर्वेशन जे असतं, ऑब्झर्वेशन करून करून हा ही कशी लोक भांडतायत, कसं आपलं वाक्य तिथं फेकलं गेलं पाहिजे, थोडा स्टडी करावा लागला, म्हणजे भांड आपण ऑब्झर्वेशन जास्त करावं लागलं आणि त्यातून ऑटोमॅटिक ह्या सगळ्या गोष्टी करायला मिळाल्या मला.
तुमचं पूर्ण तुमच्या स्वभावाच्या विरुद्ध कर
दुसरी गोष्ट, सव्वीस जानेवारीहून माझा एक पिक्चर आहे, म्हणजे आता अजून रिलीज झालेला नाहीये, त्याच्यामध्ये मी मी मेन लीड रोल केले आहे त्याच्यामध्ये.
बर,
आणि तो पिक्चर म्हणजे जर आला म्हणजे रिलीज झाला तर खरोखर सगळ्यांना प्रतिभा म्हणजे काय ते नक्की कळेल. कारण एखाद्या म्हणजे समाजामध्ये जे प्लास्टिक गोळा करत जे लोक जातात, बरोबर, आणि डोम म्हणजे आपण म्हणतो ना त्या लोकांच्या समा त्या समाजा वंचित, हा अशा हा मग ह्या ह्या लोकां ह्या लोकांमध्ये राहून ती लोक कशी वागतात, कशी जगतात, कसं त्यांचं कसा संघर्ष, आणि त्यांना हे सगळं म्हणजे एक लेडीज म्हणून त्यांना त्यांच्या वाट्याला आलेली जी दुःख होती किंवा त्यांचा जो नवरा, तिचा जो नवरा होता तो सुद्धा कसा दारू पिऊन यायचा आणि तो घरात कसा त्रास द्यायचा, ह्या सगळ्या म्हणजे त्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ती स्त्री, स्त्री म्हणजे नायक आहे त्या पिक्चरचा, आणि त्यामुळे तो जो नायकचा जो रोल होता तो मला हा, लिडिंग रोल मिळालाय.
वंचित म्हणतो, वंचित, खूप वंचित आहे समाज, त्यांच्याकडे बघताना जरा वेगळ्या नजरेने बघतो, जगतात, संघर्ष कसा करतात, त्रास द्यायचा, काय स्ट्रगल, लीडिंग रोल
त्यामुळे तो जर भविष्यामध्ये जो पिक्चर रिलीज झाला तर खरोखर एक मला ते ते जे मी जगले ना आणि ते जे मी काय केले एक महिनाभर ते त्या पिक्चरमध्ये, तर खरोखरच मला म्हणजे असं वाटेल की नक्की काही जे हा हा म्हणजे आतापर्यंत हा आतापर्यंत आतापर्यंत जे काही सार्थकी लागलं असं वाटेल मला.
समाधान. पावलं बुवा, पावलं भरून पावलं, आता बस बस झालं, भरून पावलं, आता सार्थकी लागला.
आणि दुसरी गोष्ट, मी हे करत असताना मला घरातून सपोर्ट मिळाला. पहिला म्हणजे माझ्या नवऱ्याचा सपोर्ट, कारण ते जर त्यांनी जर त्यांनी जर मला त्या गोष्टीसाठी सपोर्ट केला नसता तर कदाचित मी या घरातून हे करण्यासाठी बाहेर पडले पण नसते.
ते तर महत्वाचंच आहे, बाहेर पण नाही गेलो.
आता नोकरी काय सर्वसाधारण सगळीजण लोक करतात, पण हे क्षेत्र म्हणजे नोकरी सोबत राहून हे क्षेत्र सुद्धा त्याच्यामध्ये पण हिला काहीतरी करिअर करायचंय, मग त्याच्यासाठी जो सपोर्ट असतो ना तो खूप मेन असतो. आणि तो सपोर्ट सुद्धा माझ्या मिस्टर आणि माझ्या मुलांनी, दो दोन्ही मुलांनी मला दिला, म्हणून मी आज ह्या गोष्टीतून म्हणजे सुखी आहे की असा सपोर्ट केला तर नक्कीच स्त्री काहीतरी वेगळं काम करू शकते हे दाखवले.
नक्कीच प्रत्येक यशस्वी स्त्री मागे पुरुषाचाही हात असतो, कारण समाजामध्ये अनेक पती आपल्या पत्नीची ढाल बनून तिला संरक्षण देत असतात आणि तिला लढ म्हणून पुढे नेत असतात. तसंच महेश चव्हाण यांचं प्रतिभा चव्हाण यांच्या यशामागे खूप मोठा हातभार आहे. आम्ही त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि मॅडम, शेवटचा एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करतात, शिक्षण क्षेत्र, आज कुठेतरी ए I artificial intelligence आलेला आहे. तुम्ही कादंबरी नुसतं विचारलं, एखादं नाव टाकलं तर कादंबरी लिहून मिळते, एखाद्या हिशोब टाकला तर तुम्हाला अकाउंट लिहून लगेच काही फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये ते देतं. आज तुम्ही अभिनय क्षेत्रात काम करतायत, डॉक्टरला वाटतं माझा मुलगा डॉक्टर व्हावा, शिक्षकाला वाटतं माझा मुलगा I S I P S नाही किमान तर शिक्षक व्हावा, पण कुठच्या तरी असे तुमच्यासारख्या भूमिका करणाऱ्या व्यक्तिमत्वाला कधीच वाटत नाही की माझा मुलगा अभिनेता व्हावा किंवा लेखक व्हावा. तर अशा पालकांच्या भूमिकेबद्दल तुम्ही एक तज्ज्ञ म्हणून किंवा तुम्ही जे एकावन्न वर्षामध्ये जे अनुभवलेलं आहे त्या अनुभवाच्या शिदोरीतून तुम्ही काय त्यांना मेसेज देणार?
खूप चांगला प्रश्न आहे, कारण आजच्या म्हणजे हे सगळं अपडेटिंग संपूर्ण हे हे झालेलं आहे. युनिव्हर्सलमध्ये आज आपण बघतो की सगळ्याच गोष्टी अशा सहज आता उपलब्ध व्हायला लागलेल्या आहेत. म्हणजे बसल्या ठिकाणी नुसतं क्लिक केलं की पटकन ती गोष्ट हातात मिळते आणि त्यामुळे सगळं सोपं झालंय. परंतु जो स्ट्रगल आहे ना, म्हणजे आता जे जाऊन प्रॅक्टिकल आणि मॅन्युअल जे आपण जे ज्ञान मिळवतोय ते अ, खूप महत्वाचं असतं हे मी सांगेन. कारण शेवटी गाईड, आपण गाईड करायला हरकत नाही, पण त्याच्या भरोशावर राहून सगळ्याच गोष्टी आपण मिळतायत म्हणून, नाहीतर आपल्या आपल्या जे काही ज्ञान आहे त्याला गंज चढेल ना.
बरोबर.
त्यामुळे त्या गोष्टी थो घ्या, त्याचा सल्ला घ्यायला काहीच हरकत नाही. पण खरोखरच हे बरोबर आहे का किंवा काय, ह्या गोष्टी सुद्धा आपण सर्चिंग करणं खूप गोष्टीचे महत्व आहे. कारण आज आपण पुस्तक वाचणं हे सुद्धा आपलं सगळं थांबलं, नाती थांबलीत, एकमेकांबरोबर बोलणं थांबलं, सगळं हा मोबाईलच्या ह्या माध्यमातून हे सगळं म्हणजे सगळ्याच गोष्टी संपत आल्या.
बोलणं चांगलं मोबाईलमुळे.
मग त्या सगळ्या म्हणजे पालकांना मला सांगायचं की जेवढं पाहिजे तेवढं आपण त्याचा वापर करूया, युजफुल आहे तेवढं करूया, पण त्याचा असा अतिवापर नको करूया की जे आपला आपलं मूल किंवा आपला हा जो समाज एका वेगळ्या दिशेला जातोय तो थांब म्हणजे ह्या गोष्टीचा ज्ञान घेण्यासाठी त्याचा वापर करा, पण अतिरेक करू नका असं म्हणेन.
नक्कीच.
कारण मी शेवटी काय
प्रश्न राहिलाय प्रश्न राहिलाय मुलांना म्हणजे पालकांना वाटतं माझा मुलगा डॉक्टर, इंजिनियर व्हावा, अभिनेता, साहित्यिक, लेखक व्हावा, कारण तो कुठेही कविता करून कुठेही कविता सादर करणार आणि कविता सादरीकरण करून त्याचा उदरनिर्वाह होणार नाहीये.
अच्छा, बरोबर.
लेखक, किती लेखकांना टीआरपी आहे, किती लेखकांना उदरनिर्वाह म्हणून ते लेखक आहेत, असा माझा प्रश्न आहे.
हं.
तुमचं हे उत्तर बरोबर आहे पहिल्या विंगमध्ये, दुसऱ्या विंगमध्ये समारोप.
हां. दुसरा प्रश्न हा. तर माझं काय म्हणणं आहे की शिक्षक आता मला आज आज काही प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे ना. जरी त्या घरामध्ये मूल जन्माला आलं, शिक्षकाच्या घरामध्ये जरी ते मूल जन्माला जरी आलं तरी त्यांना आपण नाही ना सांगू शकत की तू हे माझ्या मी जे करते तूच कर, असं नाही सांगू शकत आपण.
तेच मला म्हणायचं आहे. बरोबर.
त्याच्यावर हट्ट किंवा आपला त्याच्यावर म्हणजे आपण म्हणतो ना की फोर्स करू शकत नाही. कारण त्याची आवड काय आहे, त्याला काय आवडतं, त्याला त्याच्यामध्ये कशामध्ये इंटरेस्ट आहे, तो कुठली गोष्ट चांगली करू शकतो, ह्याचं निरीक्षण करणं पालकांनी पण गरजेचं आहे.
ती निवड काय आहे त्याची. नक्कीच.
किंवा दुसरं मूल काय करतंय म्हणून आपल्या मुलाला त्याच्या बरोबरीनं पाठवणं हे सुद्धा चुकीचं आहे.
येस, हेच मला म्हणायचं.
कारण आपल्या मुलाची कॅपॅसिटी काय आहे हे सुद्धा बघितलं पाहिजे. खरोखर ते मूल त्याच्यामध्ये गेल्यानंतर खरोखर ते आपलं नाव करू शकतं का, न्याय देऊ शकतं का, किंवा ते भविष्यामध्ये ते त्यांनी मिळवल्यानंतर बऱ्याच जण काय शिक्षण घेतात, परंतु शिक्षण घेऊन स्टँड होणं जे आहे लाईफमध्ये ते सुद्धा स्टँड होत नाहीत ना.
न्याय देईल का? हा. बरोबर.
कारण तो ते म्हणतात की पालकांमुळे मी हे शिकलो, म्हणजे माझी इच्छाच नव्हती.
माझी इच्छाच नव्हती. हा.
मग असे प्रश्न निर्माण होण्यापेक्षा त्यांना काय आवडतं, त्याला काय आवडतं, त्याला त्याच्या कलेनं तुम्ही त्याची निवड करा त्याला, आणि त्याच्यातून तो उलट आपला चांगला उदरनिर्वाह करू शकतो.
त्याला त्याच्या खूप चांगला विषय आहे की मुलांना फोर्स करू नका. त्यांच्या आवडीनिवडी अभिरुचीनुसार त्यांना त्यांचं क्षेत्र निवडू द्या.
एक शिक्षिका म्हणून आणि एक कलावंत म्हणून कोकणच्या लाल मातीतील ही प्रतिभा, अर्थातच प्रतिभा महेश चव्हाण आपल्यासोबत होते आणि आज तिसऱ्या दिवस आहे. तिसऱ्या दिवशी त्यांनी जी साडी आज परिधान केली त्याच्यावरून तुमच्याही लक्षात आलं असेल की आज कुठला कलर आहे. त्याच्यामुळे माझ्यावर जाऊ नका, त्यांच्यावर जावा असं आम्ही प्रामाणिकपणे कबूल करतो. आणि ह्या होत्या कोकणातील, तळकोकणातील सावंतवाडीतील रहिवासी आणि आजगाव येथील अध्यापक विद्यालयामध्ये शिक्षकांच्या शिक्षिका अर्थातच प्रतिभा महेश चव्हाण. अनेक वेब सिरीज, अनेक छोटे मोठ्या मूवीज आणि अनेक नाटकांमध्ये आणि आपली प्रतिभा दाखवली. त्या प्रतिभा महेश चव्हाणांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सावंतवाडी, सिंधुदुर्ग.